नमस्कार हाव निवृत्ती शिरोडकर तुम्ही पळतात पेरनेम लाईव्ह मित्र तुम्ही आमच्या नव्याचे पण इलेक्शनच्या इलेक्शनच्या वडा आणि एकच ते एकू अस की ज्या भाषे हुडाकारा तसं फुडाकार आणि त्यांचा त्यांचा जो सपोर्ट नाका असा सध्या पर्सनल रिझर्व्हिटी जिथे आमच्या मानवीपत्रात सांगाना त्यांना ही एक सुरुवात असा कारण कशा जेव्हा आम्ही पर्सनल रिझर्व्हिटी म्हणतात आमचे विचार एक हांगाचो सगळ्यांचे इक्वल पार्टिसिपेशन गरजेचे असतं त्याच लागून काही ना काही पण इंडियन लेवल प्रोग्रामात असतात चलत इक्वल ऑपॉर्च्युनिटी अपॉर्च्युनिटी सगळ्यांना जाय तो एकच संदर्भात एकच हिंदू बाकी जे पर्सन रिझर्फे त्यांच्या सुद्धा पुढे येऊन उद्यगत संस्था ह्यांना सपोर्ट सपोर्ट त्या करण्याच्या पहिली विजन खूब व्हडलें आसा प्रत्येक पर्सनल डिसेबिलिटी जो मार्ग ते संघामिंग म्हणा मॉरल सपोर्ट म्हणा आणि त्यांचे इशू असे खूपसे इशूं म्हणजे वडील इशू आता आमचे गव्हर्मेंट जॉब्स येतात पण गोवमेंट जॉबा खरेदी वैत्रस ट्रान्सपोर्टेशन इशू असा इश्यू खायटिफाय करतो आता जॉब एप्लिकेशन रेफ्टीफाय करोस त्याच्यासाठी हेल्प करतो सो जे हेल्प पर्सनल डिझेबिलिटी जात त्यां जो मॉरल सपोर्ट खूपशे अशी स्किमी आहात त्यांच्या जे सगळे सोशल वेलफेअर हा सो ते सगळे स्किमी अंतर्गत घेऊन सगळे पर्सनल डिलिजेबिलिटी खूप सपोर्ट दिवप त्यांचा सपोर्ट खाय वारा व सांग सोदता आणि त्याचसाठी आज

याचे पैसे झाल्या कॅप्टनिंग त्याची चढ असतं आमच्या ऑफिसातून आणि सदच हा एप्रिशिएट करता इतलो हुशार म्हणजे सगळ्या बिल्डर इवन त्याने लॉ आपले कंप्लीट केला आणि किती शिकव चालूच आला त्याचे आणि असे दिसता की त्याने स्वतः सगळे मुवमेंट करचे आणि त्याच्या रिक्वेस्ट प्रमाणात म्हणून आपल्याला इलेक्ट्रीक चेअर मेळा बरी पडतली त्या प्रमाणे आम्ही उदरगत संस्थेकडून इलेक्ट्रीक चेअर आज दिल्या आणि आमचे ऑनरेबल मिनिस्टर सोशल वेलफेअर मिनिस्टर त्याच्या हाती हातीत हँडओवर करतात त्या हर आपण आणि ऑल द बेस्ट म्हणतात त्याच्या फ्युचर बरेचदा साधारण इलेक्ट्रॉनिक व्हीलचेअर म्हणजे ज्याची कॉस्ट असलेली एखादी वेळ एक दीड लाख किंवा एक वीस पंचवीस असे असलेले मला खबर नाही कॉस्ट इम्पॉर्टंट नाही भावना इम्पॉर्टंट की चिंता त्यांच्याबद्दल आदर असा म्हणूनच कुणाल बाबा मा शंकार होते आणि आम्ही म्हणजे खात्यात म्हणजे खात्यात त्यांना माहित आहे. दिसता मला तो. मुमनी सुभाष पाटील साहेब आणि चिंटबाई हरवकर बापूणा काकावर मी भेटेता आणि हपतल्या त्यांच्या पोराचे तळ गुण अंक दिसू देतात समाज चिंता तो

सुद्धा पण ती लाईन लाईन माझ्याकडे जाता उभं सध्याची कुठे यांना माहिती आता आम्ही तो आम्ही काय यायची त्याच्यात जाणार पण ऑलरेडी आमची ते जमायचे कनेक्शन दोन हजार त्याचबरोबर त्यांना माझे पार्टिसिपेशन जे आहे काय म्हणते त्यांचा काम राईट कार्य करतो माझ्या अंतर्गत त्यांची कार्यकर्ते जे आणि ही मोठी ती बाकीचे पर्सनल जे मी या बाकीचे पर्सनल सुन या त्यांच्याने सुद्धा आपले जे लोकल त्यांचा मिनिस्टर असा आहे त्याने त्याला सपोर्ट करपास तुम्ही एक घराण्याची ताकद म्हणून तुमचे जे दुनियाचे नंतर त्याच्यासाठी उभे राहपाचे सदर सपोर्ट करते आज ही तुम्ही विचार करता या विचारची कॉस्ट असता 1 लाख 25 ही एक्चुअली आदेश सुद्धा माझे मित्र सुभाष भाई बोलले की एक्चुअली जी विचार आपण सोशल एंटरप्राइज करतो आपण प्रोसेस थोडा सो एंटी आता काय नियम सांगताना आणि तेच साठी जी तुका तुना बर्थडे साठी ही विचार नाव गिफ्ट माझा बर्थडे असेल वन टाइम आपण सगळे डिले जाय करतो आता आम्ही म्हणते एकेस आपण खूप सारे कल्पना असेल तो काय ना आणि नका बलेत बलेताप पर्याय आहेत पाहुया डिपेंडजर ओल्डन 2008 आदितो होतच बोलूत वजन ने डिझायनिंग मनात आणि पण मनात त्यांचा समयच सपोर्ट तया आणि आदितो दोन सपोर्ट